सगळ्यांची वेगवेगळी फरमाईश. कोणासाठी कारले, कोणासाठी गोबी फ्लावर, कोणासाठी मटकी, तर कोणासाठी पोहे, असं सर्वांची फरमाईश पूर्ण करावी लागते. तर बघा, एका ताईची कमेंट होती की ताई, तुम्ही जेव्हा ते उकडते कारले बनवले होते ना, ते परत एकदा बनवून दाखवा. तर त्यासाठी त्या ताईंसाठी मी हा व्हिडिओ परत बनवते. तर बघा, कारले घेतले मी तर 8 ते 10 कारले घेतलेली आहे आणि अशा प्रकारे कापून मस्त मीठ भरून घ्यायचं आहे त्यांना मुरण्यासाठी. म्हणजे अशी कारली बनवली ना, अजिबात कडू लागत नाही. तर त्यासाठी असं मीठ भरून मुरायला ठेवायचं आहे आपल्याला, 10 ते 15 मिनटं मुरायला ठेवायची. कारली तर आमच्या घरी सर्वांनाच आवडतात, पण आज काय झालं ना, नाश्त्यासाठी वेगळं, दुपारी परत वेगळं, तर 3-4 प्रकार बनवलेत. त्यासाठी सकाळी बनवलं मटकी पोहे नाश्त्यासाठी, नंतर दुपारून गोबी फ्लावर आणि कारले. तर अशा प्रकारे ना मी सर्व कारल्यांमध्ये मीठ भरले गेलेले आहे. आता कोबीसुद्धा मी इथं कापून ठेवून मी ही गाळणी ठेवलेली, ती काही व्यवस्थित बसत नाही गाळणी, तर आपल्याला असं उलटी करूनच ठेवावी लागणार आहे. ही बघा अशा प्रकारे. तर कारले सर्व काही मी इथं वाफ लावण्यासाठी ठेवून दिलेले आहे. आणि हे वाफ लावलेले कारले ना खूप छान आणि चविष्ट लागतात आणि पूर्ण छान मस्त शिजून पण जातात. तर आता मी इथं झाकण ठेवते, तोपर्यंत आहे ना इकडे साईडला मी पोहे करून घेते नाश्त्यासाठी. राखू आलेला आहे आता, तर म्हणे मम्मी पोहे करून दे मला, तर त्याच्यासाठी आता इथं मी पोहे बनवते. तर पोह्यामध्ये खायला त्याला मटकी पण लागते, त्याच्यात चटणी, कांदा, टमाटा टाकून ते पाणी टाकून पोहे खात होतो. तर जसं धाब्यावर भेटतं ना तसं ते पण तुम्हाला एखाद वेळेस मी करून दाखवेल. तर थोडी रसावाली मटकी मी इथं बनवणार आहे, बनवून ठेवून दिलेली आहे. नंतर हे पोहे बनवलेलं आहे मी. हे बघा, कुकर साईडला दिसतोय ना, तिथं मटकीच बनवलेली आहे मी. राशाचा लहान कुकर आहे, तो राशासाठी आणलेला आहे, पण आम्हाला पण कामाचं येत तो काही पण छोट्या मोठ्या वस्तू करायसाठी. तर आपल्याला इथं भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकल्याने कसं आहे ना, छान चव येते कोणत्या पण पोहेला म्हणा, मटकीला म्हणा, कोणत्याही भाजीला म्हणा. तर अशा प्रकारे मी इथं कोथिंबीर टाकून दिलेली भरपूर आणि मस्तपैकी असं परतून घेतलेलं आहे. तर चला आता मटकी दाखवते तुम्हाला. कुकर उघडवला मी. ही बघा मटकी पण छान झालेली. थोडा रस्सा बनवलेला आहे, कारण राखूला आहे ना पोह्यामध्ये थोडा रस्सा लागतो वरून टाकायला आणि तेव्हा तो खात असतो. तर बघा अशा प्रकारे आता मटकीमध्ये पण कोथिंबीर टाकून दिलेली मी वरून. साईडला आहे ना दूध गरम करायला ठेवलेलं आहे परत.
आणि ही वाटीमध्ये दिसते का तुम्हाला खिचडी आहे ती रात्रीची उरलेली. तर बघा आता राखूला असं द्यावं लागतं, त्याला काकडी पण लागते, निंबू पण लागतो, सर्व काही अशा प्रकारे नाश्ता त्याला. वरून आहे ना मस्त असं कांदे टमाटे टाकून दिले आणि निंबूची फोड ठेवून दिली, काकडी. तर असा असतो त्याचा नाश्ता. त्याचा आता कसा श्रावण महिना चालू आहे ना, चिकन वगैरे बंद आहे त्याचं डाईटचं. मग अशा प्रकारे तो डाईटचं जे हे पण बिना तेलाचंच बनवलेलं आहे, थोडंच तेल टाकलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे हा नाश्ता आता त्याला अंशू घेऊन जाते. तर बघूया आपले कारले उकडले का नाही. कारले बघा छान उकडून गेलेली. उकडलेली कारल्यांचा असा कलर बदलतो, पण आहे ना परत आपण शेंगदाण्याचे कूट भरून बनवले ना तर परत मस्त होऊन जातात ते हिरवेगार तेलामध्ये. तर बघा अशा प्रकारे आहे ना. चला कारली तर आपली छानच वाफून झालेली आहे. आता मी गार होण्यासाठी ठेवते, तोपर्यंत आहे ना आपल्याला कूट करून घ्यायची शेंगदाण्याची. हे बघा माझी आधीच कूट करून ठेवलेली असते, पण त्याच्यामध्ये आता लसूण चटणी वगैरे सर्व काही साहित्य मी इथं टाकणार आहे. हे बघा हे लसूण टाकते मी आता इथं. त्यानंतर आपल्याला टाकायचं इथं हे बघा मी आता जिरं टाकते. त्यानंतर थोडंसं धना पावडर टाकलं, चटणी टाकली, थोडीशी हळद टाकायची, थोडं धना पावडर आणि थोडासा मग गरम मसाला टाकायचा आहे आपल्याला. आता याचं बारीक म्हणजे जास्त बारीक नाही, जाडसरच वाटण करून घ्यायचं आहे. मीठ पण टाकून घ्यायचं आहे, कारण कारल्यांमध्ये मीठ भरलं आहे ना तर मध्ये काही लागणार नाही मीठ, पण कूटमध्ये मीठ लागणार आहे आपल्याला. मस्त झालं बघा आता. चला तोपर्यंत आपल्याला ही फ्लावर बनवून घ्यायची, गोबी फ्लावर. राकू अंशूला खेळतोय ना म्हणून आवाज येतोय.
आता इथं सर्व काही साहित्य टाकून घेतलेलं आहे मी. धना पावडर, जिरे, लसण, अद्रकची पेस्ट. आता टमाटा पण टाकून घ्यायचा आहे, धना पावडर, सर्व काही साहित्य मी इथं टाकून दिलेलं आहे. थोडीशी राई. आणि आपल्याला इथं आता मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. आता इथं फ्लावर टाकून घ्यायची. आणि आमचं घर असं आहे ना, आजूबाजू इथं मागे पण खिडकी आहे, मागे पण मोबाईल TV चालू असतो ना, तर थोडासा आवाज येऊनच जातो. मी कितीही प्रयत्न केला ना तरीसुद्धा माझ्याकडे माईक नाही आहे, त्यासाठी थोडं समजून घ्या. बघा आता मस्तपैकी आपण फ्लावर इथं मिक्स करून घ्यायची. थोडीशी हळद टाकली, थोडी चटणी टाकून घेतली, थोडं मीठ टाकून घेतलं. पहिले छान मस्त असं परतून घेतले तिला. आता मिक्स करून घ्यायची. थोडी कोथिंबीर कापायची आपल्याला इथं. आणि आपण म्हणतो ना, पण कोथिंबीरशिवाय भाजीला किंवा पोह्याला चवच नसते, त्यासाठी कोथिंबीर वापरतच असते मी. हां, जास्त खूप महाग राहिले ना मग थोडी थोडी वापरून घेते, आणि एखाद्या वेळेस नाही पण राहत पण तसं पण धकून घेते. आणि माझे जसं आहे ना तसं सर्व काही मी तुम्हाला रिअल दाखवत असते, असं फेक वगैरे काहीच नाही आहे, जे ते दाखवत असते मी. तर चला आता मी इथं फ्लावर झाकून घेते. आता आपल्याला जी काय आपण शेंगदाण्याची कूट तयार केली आहे ना ती आपल्याला थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे, कारण आपण मध्ये कारल्यांमध्ये कूट भरतो ना, जी काय बाहेर पडते ना ती छान मस्त कडक होऊन जाते, पण ही जी काही राहते ना कारल्यांमध्ये ती कडक होत नाही. त्यासाठी आपल्याला आधीचीला मस्तपैकी परतून घ्यायची. थोडी कोथिंबीर पण टाकली मी इथं. छान मस्त अशी खरपूस परतून घ्यायची, म्हणजे कारले एवढे बेस्ट लागतात ना. त्या ताईला माझी रेसिपी खूप आवडली, त्यांनी परत एकदा बनवून दाखवा म्हणे, तर त्यासाठी मी परफेक्ट तुम्हाला सर्व काही सांगते. आणि अशा प्रकारे बनवले ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, अजिबात कडू लागत नाही. लहान मुलंसुद्धा, आमच्या दीदीला तर एवढे कारले आवडतात ना, माझ्या नातीला खूप आवडतात तिला कारले. आली का इथं आजी भरले गिलकी कर आणि भरले कारले कर, तिला खूप आवडतात भरले गिलकी आणि भरले कारले खूप. तर बघा आता ही कूट मस्त खरपूस अशी शेकली गेलेली आहे आपल्याला.
आता तावा घासण्यात ठेवते आणि ही कूट मी साईडला गार करण्यासाठी ठेवते. आता बघा, कारले पण आपले गार झाले आणि आपले शेंगदाण्याचे कूट पण गार झाली. ही बघा, मस्तपैकी दोघं गार झाले. आता आपल्याला भरून घ्यायचे यांच्यामध्ये. ही बघा, अशा प्रकारे मस्त कूट मी इथं भरून घेतलेली आहे. ही बघा, दिसते का तुम्हाला? आणि शिळी चपाती किंवा शिळी भाकर राहिले ना, त्याच्यामध्ये हे कारले खूप छान लागतात बरं का. अशा प्रकारे पटापट सर्व काय कारले मी भरून घेते. आता आपले फ्लावर शिजले का नाही ते बघूया. परत थोडीशी झाकून देते मी.
अशा प्रकारे 2 ते 3 वेळा आपल्याला पलटून घ्यायचे. मी आता असे पलटवले, परत अजून थोड्या वेळाने परत शिधे करून घेईल. हे बघा, अशा प्रकारे म्हणजे दोघं भाग छान शिजून जातात आणि मस्त खरपूस असे कारले आपले होऊन जातात. थोडंसं तेल टाकलं वरून, परत झाकण ठेवते. तर चला बघू, आपले कारले इथं परफेक्ट झालेले. परत झाकून ठेवले. आता मी इथं दादरच्या भाकरी करून घेणार आहे आणि दादरच्या भाकरी कशा करते ते पण तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. तर चला बघू.
अशा प्रकारे भाकर आपल्याला उलट पलट करून शिजवून घ्यायची आहे. आता मी इथं जाडीवर फुगारा येण्यासाठी ठेवलेले आहे आणि भाकर पण पटकन होते. बघा, छान मस्त फुगारा आलेला आहे भाकरला. आता आपल्या इथं अजून एक भाकर तुम्हाला दाखवते. आता भाकरी पण झाल्या, कारली पण झाली, फ्लावर पण झाली. आता ही भाकर ना काढून घ्यायची आहे आपल्याला. परत ही एक तुम्हाला दाखवते मी. चला, आता एवढी पण भाकर झाली. अशा प्रकारे चार भाकरी मी इथं करून घेतलेला आहे आणि सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. आता गॅस ओटा क्लीन करून घेते. चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा. ज्या काही नवीन ताई असतील त्यांनी शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
अजून देऊ? बस.
तुम्हाला कोणती राजीव, कशी पाहते ग बाई तू, कशी पाहते ग?
जुवा.
Mama, Laju mama, Laju mama, Laju mama, mama, mama.
राशा, राशा. चला, आवरलं गेलं आता सगळं. आता जेवण करायचं आपल्याला. ना तू पण करशील ना? नाही नाही. जेवण करशील ना आता? जेवण करायचं ना आपल्याला? हं? हो. राशा, राशा. चला मग जेवा जेवा करा बा आता, जेवा जेवा करा बा आता, जेवा जेवा करा बा. ए, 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 राशूने जेवण बनवलं आज. हं? राशूबाईने जेवण बनवलं, राशूबाईने जेवण बनवलं. ए ए, चला, मस्त बनवलंय कारल्याची भाजी. बघा ही कारल्याची भाजी, नंतर भाकरी, इथं या दादरच्या भाकरी. चल बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर. आमच्या आजीच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. हा बेटा.